आणि बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांची यावेळेस संपाची हाक बघायला मिळतेय. एसटी कर्मचारी उद्यापासून संपावर जात आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी हा संप पुकारला जाणार आहे. तर 20 ऑगस्टला विविध मागण्यांसाठी सरकारसोबत कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींची बैठक झाली आहे, पण त्यात काही तोडगा निघालाच नाहीये. त्यामुळे आता उद्यापासून एसटीची चाकं थांबण्याची शक्यताही वर्तवली जाते. गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक पुकारली आहे. एसटी कर्मचारी उद्यापासून संपावर जाण्याची शक्यता आहे.
ST कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं करण्यासाठी ST महामंडळातील सगळ्या प्रमुख संघटना एकत्रितरित्या कृती समिती करून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आंदोलनाची नोटीस 9 ऑगस्टची दिलेली होती. 7 ऑगस्टला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आमच्यावर बैठक घेतली आणि 20 तारखेला निर्णायक बैठक घेऊन त्या ठिकाणी ST कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडू अशा प्रकारचं अभिवचन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं असताना 20 तारीख उलटून गेली, उद्या 3 तारीख आहे. उद्यापासूनचं आमचं आंदोलन असताना सुद्धा अद्यापर्यंत ST कामगारांची बैठक लागलेली नाही आणि त्यामुळे राज्यातलं संपूर्ण ST कामगार हे प्रचंड प्रक्षोभक झालेले आहेत आणि उद्यावरच्या आंदोलनावरती ठाम राहिलेले आहेत. जर उद्या वाहतुकीमध्ये काही खंड झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल.